आई हे काय
झाडं.
झालं?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. तर झाडच काय दाखवते, तर आज मी गॅलरी क्लीन अँड क्लिअर करायला घेतलेली आहे. बरेच दिवस झालं माझी झाडं ओबडधोबड वाढत होती, तर म्हटलं चला आज त्याचं कटिंग करावं आणि पुन्हा एकदा लावावं. मेन म्हणजे हे जे मनी प्लांट आहे ना त्याचं, आणि हे जे मनी प्लांट आहे ते मी कटिंग करते आणि पाण्याच्या ग्लासामध्ये ठेवून देते, जेणेकरून त्याला अशी मुळं सुटतात आणि मग त्यांना एकदा मुळं आली का मग मी ती पुन्हा मातीमध्ये रुजवते, जेणेकरून ती कुंडीमध्ये छान अशी भरतात. मी एक छोटासा क-, हे आणला होता मनी प्लांटचा, पण आता किती चार पाच कुंड्यांच्या मध्ये माझी झाडं झालेली आहेत मनी प्लांटची. आणि ही झाडं तुम्ही घरामध्ये ठेवली तरी वाढतात आणि बाहेर उन्हामध्ये ठेवली तरी वाढतात, पण छ-, उन्हामध्ये ठेवली तर ना त्याची पानांची जी, अ, हे आहे कलर आहे तो चेंज होतो. घरामध्ये असेल तर ही ग्रीन ग्रीन होतात. ही बघा, ही घरातली आहेत ग्रीन ग्रीन आणि ती बाहेरच्या दुसऱ्या कुंडीत आहेत, ती बाहेर ठेवलेली आहे, त्यामुळे त्यांचा कलर जो आहे तो पिवळा झालेला आहे. आता ते जे वाढलेलं आहे ते मी कटिंग करणार आहे, पुन्हा त्याचे हे करणार आणि ते पुन्हा मी एका ग्लासमध्ये ठेवून देणार, म्हणजे जेणेकरून त्यांना पुन्हा मुळं येतील आणि मग पुन्हा मी ते रुजवेन. आता मी ह्या कुंड्या इकडे ठेवून देणार आहे आणि क्ली कुंडीचे जे आहेत घाण झालेली आहे, माती वगैरे पडलेली आहे, ते सगळे साफ करून घेणार आहे. पुढे मी काही जास्त शूट केलं नाही, जेवढं शूट केलं तेवढं. आणि ही हिरवळ मला खूप छान, ही हिरवळ, ही झाडं, ही सगळं मला खूप आवडतं. खरं तर मला माझ्या असं कुंड, गा घरामध्ये असं गार्डन करायची इच्छा खूप आहे, पण काय होतं आम्ही गावाला गेलो ना की इकडची झाडं जी आहेत ती मग वाळली जातात, त्यांना पाण्या घालण्याचा प्रॉब्लेम येतो आणि ती मग वाळतात. ही थोडीफार प्रमाणात तरी मी त्या पाण्याचं हे करून ठेवून गेले होते, त्यामुळे हे थोडेफार आहेत, पण बाकीचे सुकतात, त्यामुळे मग मी मग थोडं शक्यतो बंदच केले गार्डन जास्त वाढवण्याचं. पण माझं एक स्वप्न होतं, आपलं मस्त छोटंसं घर असावं, त्या घराच्या समोर अंगण असावं, त्या अंगणामध्ये खूप सारी मी झाडं लावावी. पण आमचं घर राहिलं बोळात, त्यामुळे आम्हाला अंगण नाही आहे आणि आम्ही तिथे झाडं लावू शकत नाही आहे. बरं असो, कधी भविष्यात जर झालं तर बघू, आपण छोटंसं अंगण नक्की तयार करून जिथे आपण छान छान झाडं लावू, तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन ते. सो आता मी ही गॅलरी वगैरे सगळं क्लीन अँड क्लिअर करून घेते आणि जी काही ही झाडं तोडली होती किंवा जे काही का कट केलं होतं ग्रीन हे मनी प्लांटचे, ते एका पाण्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून त्याला पुन्हा मुळं सुटतील आणि मग पुन्हा मी त्याची झाडं बनवून बाहेर लावू शकेन. सो अशा रीतीनं हे जे कटिंग केलेले मनी प्लांटचे पार्ट आहेत ते मी पाण्यामध्ये भिजत घालून ठेवते. बा निशांक कोणाचा?
आई.
निशांकला कोण आवडतंय? निशांकला फिरायला कोण नेतंय? निशांकला खाऊ कोण देतंय? निशांकला चॉकी कोण देतंय? अजून निशांकला घुमी घुमी कोण घेऊन जातं?
आई.
तो कुणाचा?
आई.
आईचा.
खरंच निशांत, thank you
मी आता तुला नाही घेऊन जाणार फिरायला.
यायकू.
thank you. <laughs> तर मंडळी आजचा हा व्हिडिओ आहे तो गुरुपौर्णिमेचा आहे आणि गुरुपौर्णिमे दिवशी मी म्हटलं चला काहीतरी स्पेशल बनवूया. तसंही संडेच होता आणि स्पेशल काहीतरी बनवायचं होतं, नॉनव्हेज बनवायचं नव्हतं, म्हणून म्हटलं चला व्हेजमध्येच काहीतरी बनवूया. त्यासाठी मी इकडे पनीर मटर बनवणार होते, त्याची जी तयारी आहे ती चाललेली आहे. इकडे पुऱ्या बनवणार होते, त्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडासा मैदा, थोडासा रवा आणि थोडंसं मीठ घालून हे चांगलं घट्टसर असं मळून घेणार आहे. आणि तिकडे तुम्ही बघितलं असेल तिच्यामध्ये कांदा, काजूगर, आलं लसूण, टोमॅटो हे मी सगळं वाफवायला ठेवले. वाफवून ते त्याची ग्रेव्ही करणार आहे आणि त्याची आमटी भाजी बनवणार आहे. सो आ त्यानंतर मग इकडे पीठ मळून घेते. पीठ जरा घट्टसर बनवून घ्यायचं जेणेकरून आपल्या पुऱ्या फुगतात. पण माझं काय तरी ह्या वेळेला बिनसलं होतं, माझ्या पुऱ्या फुगल्या नव्हत्या. तर मी इकडे हे जे पीठ आहे ते एकदम घट्टसर असं मळून घेतलं आणि आता हे दहा एक दहा पंधरा मिनटासाठी झाकण ठेवून आपण ठेवून द्यायचं जेणेकरून ते मळून. इकडे पनीर पण मी काढून ठेवले आणि हो ते फ्रीजरला होतं, त्यामुळे त्यामध्ये थोडं पाणी घालून ते काढून ठेवले म्हणजे ते आपलं नॉर्मल टेम्परेचरला येईल. दुसरीकडे इकडे जिरा राईस करायचं आहे, त्याची तयारी चालली आहे. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये शाही जिरं, काळी मिरी, लवंग, काजूगर, तमालपत्र टाकलेलं आहे आणि हे चांगलं छान असं परतून घेते. आणि मग यामध्ये राईस घालायचा. आता यामध्ये मी घातला आहे तो आमचा घरचाच राईस घातला आहे, जो आम्ही आमच्या गावाकडून आणलेला आहे तो. त्याऐवजी जे बासमती तांदूळ तुम्ही वापरला तर अजून चांगला तो फुलेल किंवा छान होईल. हे तांदूळ कसे इंद्रायणीचे आमच्या घरचे आहेत आणि त्यामध्ये थोडं चिकटपणा जास्त आहे, त्यामुळे सुटसुटीत असा हा जिरा राईस होत नाही, पण निशांकसाठी ठीक आहे, आम्हाला तो तसाच आवडतो. सो यामध्ये घातलेला आहे. यामध्ये तेलामध्ये चांगलं ते आधी फ्राय करून घ्यायचं, मस्त भाजून घ्यायचा भात आणि मग नंतर यामध्ये पाणी ॲड करायचं आणि नंतर मीठ घालायचं आणि मस्त शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि दोन ते तीन शिट्ट्या काढल्या की आपला जिरा राईस तयार होतो. सो आणि ह्याची चव छान लागते फोडणी घातलेल्या जिरा राईसची. मस्त आता दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. बरेच जण बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे पनीरची भाजी बनवतात, पण मी अशा पद्धतीने बनवते आणि काही जण भाजून बनवतात. मी थोडंसं हे वाफवून घेते आणि त्याची टेस्ट वेगळीच लागते. थोडंसं आंबटसर असा जो टेस्ट असते ना ती लागते. जी भाजलेला कांदा वगैरे आपण वापरतो त्यावेळेला त्याची टेस्ट जी आहे ती वेगळी लागते. तर मी हे टोमॅटो घातले होते, त्याची साल काढून घेतलेले, त्यामध्ये जे कांदे वगैरे घातले होते ते घेतले, त्यामध्ये काजू वगैरे घातले ते घेतले आणि आलं लसूण मी यामध्ये घातलं नव्हतं. सॉरी, मी तुम्हाला आधी आलं लसूण घातले असं बोलले, पण आलं लसूण मी यामध्ये घातलं नव्हतं. मी नंतर ते आलं लसूण यामध्ये ॲड केलेलं आहे. सो आता मी हे सगळं आधी काढून घेते, म्हणजे आपले जे मटार जे आहेत ते बाजूला होतील आणि बाकीचे आपण जे काही इंग्रेडियंट्स यामध्ये वापरलेले आहेत ते सगळे एकत्र मिक्सरमध्ये वाटून काढायला बाजूला केलेले आहेत. आता हे मटार मी साईडला करून ठेवते आणि नंतर मग आपण ते भाजीमध्ये ॲड करणार. यामध्ये घालायचे आहेत लसूण आणि थोडंसं आलं. तर आलं मी असं कट करून घालते, त्याची सालं काढून घेतलीत आणि हे मस्तपैकी आलं त्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्याची मस्त ग्रेव्ही करून घ्यायची. इकडे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इकडं तेल चांगलं गरम झालेलं आहे. मला ॲक्च्युली थोडंसं जरा जास्त तेल पडलं असं वाटलं, पण ठीक आहे, तेवढं चालून जाईल. मी यामध्ये थोडंसं बटर घातले, म्हणजे आपल्याला पनीरला छान अशी टेस्ट येईल. पण आणि मग मग यामध्ये जे आपण वाटण केलेले आहे ते घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही जी सुकी मिरची असते, काश्मीर रेड चिली, ती त्यामध्ये टाकली ना तर त्याचा कलर जो आहे तो छान येईल. जर ती असेल तर तुमच्याकडे ती पण टाकू शकता. यामध्ये आपण जी ग्रेव्ही केली होती त्याला छान परतून घेतल्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं, हळद घालायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर वाफ काढून काढून आपल्याला म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. नंतरच यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, कारण ही जी ग्रेव्ही आहे, कारण आपण कांदा जो आहे तो वाफवून घेतलेला आहे, त्यामुळं तो भाजुलेपर्यंत त्याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मीठ वगैरे सगळं ॲडजस्ट करायचं आपल्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने. आणि मग यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स घालायचे. वाफ झाकण ठेवून ह्याला छान वाफ काढून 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 छान शिजवून घ्यायचं. मी त्यामध्ये गरम मसाला घातला, धणाजिरा पावडर टाकलेली आहे आणि बाकी नॉर्मलच जे आपले घरचे मसाले होते तेच घातलेले आहेत. आणि आता हे छान मस्त ग्रेव्ही झालेली आहे. यामध्ये हे मटार घालायचे, पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि पुन्हा मग हे चांगली ग्रेव्ही शिजली गेली. ग्रेव्ही अगदी चांगली शिजली असेल ना आणि नंतरच यामध्ये पनीर घालायचं, कारण पनीर घालायला घाई करायची नाही, पनीर काय पटकन शिजून होतं. त्यामुळे आधी ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची. आपल्याला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, पातळ घट्ट किंवा काय, ती ॲडजस्ट करायची आणि नंतरच यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. तर ही माझी ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे. आता मी यामध्ये हे जे पनीरचे पीसेस आहेत ते घालणार आहे. मी पनीरचे पीसेस बारीक करून घेतले ते घालायचे. तुम्ही हे थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय वगैरे करून यामध्ये ॲड करू शकताय, पण मी तसे डायरेक्ट वापरले ते, तरीही ते खूप छान लागतं खायला. आणि अशा पद्धतीने कधीतरी भाजी नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. दुसरीकडे ज्या पोळ्या आहेत त्या म्हणजे पोळ्या नाही म्हणणार मी, पुऱ्या आहेत त्या बनवण्यासाठी मी पीठ पुन्हा एकदा एकदा मळून करून मळून घेतलं. पण काय झालं होतं I don't know, पण माझा काहीतरी अंदाज चुकला किंवा काहीतरी झालं हे मी पीठ मळण्यामध्ये की माझ्या ज्या पुऱ्या आहेत त्या म्हणाव्या तशा फुगल्या नाहीत. कारण नाही माहिती, थोड्याशा त्या चपट्या वगैरे अशा झाल्या. पण मी प्रयत्न केला, एक दोन पुरी फुगली, पण सगळ्याच पुऱ्या पाहिजे तशा फुगल्या नाहीत, कारण माझ्या शक्यतो पुऱ्या सगळ्याच फुगतात, पण ह्या वेळेचा माझा काहीतरी अंदाज चुकला होता. त्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, जे आहे ते आहे, आपण तसेच खाऊ, कुरकुरीत छान लागतात ना. मग हे छान असे गोळे करून घेतले आणि मस्त अशा प पोर पुऱ्या आहेत त्या तळून घेतल्या.
मागची एक पुरी तर फुगली, पण ही दुसरी जी पुरी आहे ती अर्धी फुगली आणि अर्धी फुगली नाही. अशा सगळ्या पुऱ्या होत होत्या, त्यामुळे माझा तर मूडच गेला पुऱ्या बनवतानाचा. पुऱ्या अशा टम्म टमटमीत फुगल्या ना की त्या छान वाटतात बघतानाही आणि खातानाही मजा येते. शक्यतो आपण पुऱ्या रोज रोज जेव्हा डेली डेली करून खात नाही, कधीतरी काहीतरी सण सणावर असेल त्यावेळेलाच ह्या पुऱ्या बनवतो. कारण डेली डेली एवढं तेल वगैरे आपण नाही खात. आपण एखाद्या वेळेला चपाती किंवा भाकरी या दोन्हीपैकी एखादी गोष्ट खातो. पण एखादा कार्यक्रम असेल किंवा एखादा सण समारंभ असेल तर अशा वेळेला अशा पुऱ्या करण्यात काहीच हरकत नाही. पण हां, हे पीठ जे आहे मला वाटतं ते जास्त वेळ मुरलं, कारण बाकीची तयारी करण्यात मी बराच वेळ ते राहिलं आणि ते पातळ झालं आणि त्यामुळे कदाचित माझी ही पुरी फुगलेली नाही आहे. तर हे आमचं ताट तयार झाले, हे मी निशांकला भरवते आहे आणि जिरा राईसबरोबर आम्ही वरण पण बनवले, हे आमच्यासाठी आहे. मी निशांकसाठी प्लेट बनवून घेतली आणि मी त्याला भरवण्यासाठी चाललेली आहे पनीर आणि पुरी भरवायला आणि सोबतच जिरा राईस. त्यामुळे आधी निशांकची सोय करायची आणि नंतर मग आम्ही जेवायला बसायचं. असं आमचं रेग्युलरचं काम सकाळ संध्याकाळचं असतं. निशांक इकडे खेळत होता आणि मी त्याच्यासाठी ताट करून घेऊन आले होते. त्याने थोडंफार खाल्लं, मग मी पुढच्या कामाला लागले. आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आमचे आहो गेले ते बदलापूरला, त्यांच्या मामे भावाच्या मुलगीचा बड्डे होता तर तिकडे. तर म्हटलं थोडं थोडं साफसफाई करावे. हे जे मी कांदे गावाकडून घेतले घेऊन आले होते ते एका बकेटमध्ये ठेवले होते, पण त्यातले काही कांदे खराब होत होते. तुम्ही एक आता बघितलं असेल. त्यामुळं म्हटलं चला आता हे पुन्हा आपल्या स्टँडवरती मध्ये टाकावेत, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर दे देखरेखीखाली असतील, म्हणजे दिसतात ना, एखादा खराब झाला तर आपण तो काढून टाकू शकतो. त्यामुळे ते जे स्टँडमध्ये आहे त्यामध्ये ठेवायला मी सुरुवात केली. एक एक म्हणजे जे चांगले प्रॉपर सुकलेले आहेत किंवा चांगले आहेत ते खालच्या खणामध्ये टाकले आणि वरच्या ह्याच्यामध्ये थोडेफार ओले झालेले किंवा थोडाफार त्याला जे काळपट काळा भाग आलेला असतो ना तसे झालेले ते वरच्या ह्याच्यात ठेवले. ते मग त्यामुळं कसं होईल, खालचे जे आहे खाली जे ठेवलेले चांगले कांदे आहेत ते जास्त काळ टिकतील आणि वरती जे आपण हे केले ते रेग्युलर जेवणामध्ये वापरून ते संपतील. असं दोन्ही हे मी सेग्रिगेट केलं होतं आणि नंतर मग कांदे स्टोअर केले, कारण यालाही बराच वेळ जातो. आपल्याला वाटतं हे छोटंसं काम आहे पण याला वेळ भरपूर जातो. आपल्या लेडीज बायकांना एक घाणेरडी सवय असते, मग आपण एखादं काम काढलं की आपल्याला लगेच दुसरं काम दिसतं आणि आपण ते काम करायला घेतो. तसंच मी इकडे कांदे काढले ठेवले, पण लगेचच मला हा फ्रीज खूप खराब दिसत होता, घाण दिसत होता. म्हटलं चला आता ह्याला हा लगे हात ह्याला पण साफ करावं, पण निशांक ना मध्ये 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 भरपूर करत होता, त्यामुळं ते काम पण होत नव्हतं वेळेवर. मग ठीक आहे म्हटलं चला आज काढलेच आहे, हाताशी घेतलेच आहे, तर फ्रीज पण क्लीन अँड क्लिअर करावा. कारण मग काय होतं, मी आता थोडाफार माझं ऑफिसचं काम चालू केलेलं आहे, त्यामुळे मला वेळ नाही मिळत, पण शक्यतो आता वेळ आहे तर दहा पंधरा मिनटात हे पण होऊन जाईल म्हटलं, आळस करण्यात काहीच अर्थ नव्हता. सो मी हे छान क साफ केलं, डोरवरचे जे रखाने आहेत ते काढले, घासून ते पुन्हा साफ केले, पुसले आणि पुन्हा लावले. आणि बाकीचे जे काय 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 वस्तू होत्या त्याच्या एक्सपायर डेट बघायच्या होत्या, कारण बऱ्याच दिवसापासून ते पेंडिंग मला ठेवलेलं काम होतं. मसाले वगैरे मी काही छोट जास्त आणून ठेवत नाही, जेवढे लागतात तेवढेच आणते, पण त्याचे एक्सपायर डेट बघणं आणि ठेवणं ते गरजेचं आहे. आमच्याकडे फक्त पावभाजी मसाला आणि बिर्याणी मसाला या व्यतिरिक्त बाकी कसलेही मसाले मी आणत नाही, कारण आमचा कांदा लसूण मसाल्यामध्ये सगळं मसाले असतात, त्यामुळे आम्हाला काही गरज नाही बाकीचं काय घालायची. फक्त हे दोनच मसाले माझ्याकडे असतात आणि एक चाट मसाला असेल तर असतो, पण ते पण आता त्याची एक्सपायर डेट झाली होती. हा सोया सॉस संपतच आला होता ऑलमोस्ट, मग म्हटलं चला टाकून देऊया. आणि शक्यतो आमच्याकडे जास्त नॉन नॉनव्हेजच असतं, चिकन किंवा मटन, कधीतरी फिश आणतो आणि मग त्यामुळे बाकीचे मसाले काही गरजच पडत नाही. आणि आमच्याकडे पावभाजी ह्या त्या सारखं नाही बनवलं जात, कधीतरी बनवली जाते, त्यामुळं तेवढं. मग ते मग जे काही एक्सपायर डेट होत्या त्या बघितल्या आणि मग हे सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून दिल्या आणि फ्रीज क्लीन अँड क्लिअर केला. तर मंडळी अशा रीतीनं आमचा दिवस संपलेला आहे. तुम्हाला आजचा आमचा आजचा हा व्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ एडिट करत असताना आईच्या मांडीवर येऊन बसायचं असतं, आईला काहीच काम करायला जायचं नसतं, असं आम्ही आता ठरवलेलं आहे, है ना? है ना? होय
आई.
निशांक कोणाचा?
आयशा.
एवढा विचार करावा लागतो आईचा म्हणायला. आ निशांक कोणाचा?
आयशा.
Thank you. तू बाबाचा नाही?
नाही.
मग बाबा समोर आला की लगेच बाबाचा पलटतो रे, बाबा बाबाचा बोलतो ते. दीदी समोर आले की लगेच हा दीदीचा, बाबा समोर असेल तर हा बाबाचा, आणि नंतर मग ऐन वेळेला आईचा, हे ना?
आयशा.
आईचा ना.
आई.
निशांकचं नाव काय?
मी दादा.
दादा. नाव नाही त्याला,
नाही.
आहे ना नाव?
नाही.
निशांक. कसं कसं माझे नाव
माझे नाव शाश्वत.
निशांक. हम्म. आमच्या बाबाचं नाव का, बाळाचं नाव काय बाळा?
मी
बाळाचं बाळाचं गावच्या बाळाचं नाव काय? मामाच्या बाळाचं नाव काय?
बाबू.
बाबू नाही, नाव नाव काय त्याचं?
काय
तुला नाव येतं, नीट सांग, नाव सांग, नाव काय आहे त्याचं नाव?
नाव?
हां, श्रीराज. ह्याला श्रीराजचं नाव येतं पण स्वतःचं नाव नाही येत, कळलं? सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त मस्त खा. Bye bye.
Bye bye.